नमस्कार. एक रुपयात पीक विमा, सध्या सगळीकडे याची चर्चा आहे नाही का? पण मग पात्रता काय, पैसे नक्की कसे मिळणार, असे अनेक प्रश्न आपल्या मनात आहेत. काळजी करू नका, आजच्या या सविस्तर विश्लेषणात आपण याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आणि हाच तो प्रश्न आहे जो सगळ्यांना पडलाय. फक्त एक रुपया भरायचा आणि भरपाई मिळणार तेरा हजार रुपये, हे कसे शक्य आहे? यामागे नेमकं काय गणित आहे? चला आज आपण याच प्रश्नाच्या अगदी मुळापर्यंत जाऊया. ठीक आहे, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ही योजना नेमकी काय आहे ते समजून घेऊ. मग त्या तेरा हजारांचं गणित काय आहे ते पाहू. पैसे आले की नाही हे कसं तपासायचं, कोणती कागदपत्र लागतील आणि हो, दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेत काय मोठे बदल होणार आहेत हे सुद्धा जाणून घेऊ. चला तर पहिला विभाग, भरपाईच्या आकड्यांपर्यंत पोहोचण्याआधी ही एक रुपयात विमा योजना नक्की काम कशी करते हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, खरीप हंगाम दोन हजार तेवीस पासून सुरू झासून सुरू झालेली ही योजना आहे ना, तिचं वैशिष्ट्य एकदम सोपं आहे.
दोन हजार तेवीस झाले.
शेतकऱ्याला नोंदणी करण्यासाठी भरायचा आहे फक्त एक रुपया, बरोबर, फक्त एक रुपया. आणि बाकीचा जो काही विम्याचा हप्ता असेल तो सगळाच्या सगळा राज्य सरकार भरणार आहे. म्हणूनच एका रुपयामध्ये शेतकऱ्याला पिकाचं पूर्ण संरक्षण मिळतंय. ओके, आता येऊया आपल्या मेन पॉइंटवर. ते तेरा हजार रुपये हा आकडा आला कुठून? पण एक मिनिट, इथे एक गोष्ट अगदी स्पष्ट करतो. हा आकडा फक्त एक उदाहरण आहे. सगळ्यांना इतकीच रक्कम मिळेल याची हमी नाही. प्रत्येक शेतकऱ्याची भरपाई वेगवेगळी असू शकते.
हो, अगदी बरोबर. ही रक्कम फिक्स नाहीये, ती अनेक वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून असते. मग आता प्रश्न असा आहे की ही रक्कम ठरते तरी कशी? चला तेच पाहूया.
यातली सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे उंबरठा उत्पादन. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण गोष्ट अगदी सोपी आहे. म्हणजे काय, तर तुमच्या भागात गेल्या काही वर्षांपासून सरासरी किती पीक निघतं याचा एक आकडा. समजा तो आकडा आहे हेक्टरी दहा क्विंटल. आणि यावर्षी पावसामुळे किंवा इतर काही कारणाने पीक फक्त सातच क्विंटल आलं, तर मग ते जे तीन क्विंटलचं नुकसान झालं ना, त्यावर विमा कंपनी भरपाई मोजते. सोपं आहे की नाही? आता इथे बघा, तुमची भरपाईची रक्कम ठरवताना विमा कंपन्या ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतात. म्हणजे पीक कापणी प्रयोगातून खरंच किती उत्पादन झालंय ते बघतात. तुमच्या भागात गारपिटीसारखी एखादी स्थानिक आपत्ती आली होती का? पिकाच्या वाढीच्या काळात हवामान कसं होतं? तुम्ही विमा कोणत्या पिकाचा उतरवलाय, सोयाबीन की कापूस? आणि त्या पिकासाठी तुमच्या जिल्ह्यात विम्याची संरक्षित रक्कम किती आहे, या सगळ्यावर तुमची भरपाई अवलंबून असते.
चला, आता सगळ्यात प्रॅक्टिकल भागाकडे वळूया. समजा भरपाई मंजूर झाली, पण ती आपल्याला मिळाली की नाही हे तपासायचं कसं? एक मार्ग आहे ऑनलाईन. प्रधानमंत्री फसल विमा योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे P M F B Y dot gov dot in, तिथे जायचं. Application स्टेटस नावाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. तुमच्या विमा पावतीवर एक तेरा अंकी नंबर असेल, तो तिथे टाका. स्क्रीनवर दिसणारा कोड धरा आणि चेक स्टेटस म्हणा. तुमच्या अर्जाची काय स्थिती आहे ते तिथे लगेच दिसेल. पण समजा ऑनलाईन जमत नसेल तर तर काळजी करू नका, दुसरेही सोपे मार्ग आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार लाभार्थ्यांची कोणतीही यादी ऑनलाईन टाकत नाही. पैसे थेट तुमच्या आधार लिंक्ड बँक खात्यात येतात. त्यामुळे सगळ्यात सोपा आणि खात्रीचा मार्ग म्हणजे तुमच्या बँकेचा आलेला मेसेज चेक करा किंवा सरळ बँकेत जाऊन आपलं पासबुक अपडेट करून घ्या. सगळं काही लगेच कळेल. आता पुढचा विभाग, समजा काही अडचण आली किंवा काही चौकशी करायची झाली तर आपल्याकडे कोणती कागदपत्र तयार पाहिजेत? चला, त्याची एक चेकलिस्टच बघूया. इथे बघा, आपण कागदपत्रांना तीन भागांमध्ये विभागू शकतो. पहिलं म्हणजे अर्जाशी संबंधित, म्हणजे तुमची एक रुपये भरलेली पावती. दुसरं म्हणजे तुमची ओळख आणि जमिनीची कागदपत्र, जसे की सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक. आणि तिसरं, जर तुम्ही नुकसानीचा दावा केला असेल तर त्याचा पुरावा, म्हणजे पंचनामा वगैरे. ही सगळी कागदपत्र जवळ असली की कामं सोपी होतात. आता आपण एका खूप खूप महत्त्वाच्या माहितीकडे आलो आहोत. ही योजना जशी आज आहे तशी ती पुढे राहणार नाहीये. दोन हजार पंचवीस पासून यात काही मोठे बदल होणार आहेत, जे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असायलाच हवेत. ही स्लाइड बघा, यात दोन हजार पंचवीस पासून होणारे बदल स्पष्ट दिसतायत. पहिला आणि मोठा बदल म्हणजे भरपाई आता फक्त आणि फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरच मिळेल. दुसरा बदल, गारपीट किंवा काढणीनंतरचं नुकसान यासारख्या गोष्टींसाठी जे अतिरिक्त संरक्षण मिळायचं ते आता मिळणार नाही. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा बदल, शेतकऱ्याला पुन्हा एकदा विम्याचा काही टक्के हप्ता भरावा लागू शकतो, जसा आधी खरीपसाठी दोन टक्के होता तसा. हे सगळं एका नवीन कप अँड कॅप मॉडेलनुसार होणार आहे. तर ह्या सगळ्याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर दोन हजार पंचवीस पासून योजनेची व्याप्ती कमी होते. गारपिटीसारख्या स्थानिक आपत्तीमुळे जे नुकसान व्हायचं त्याला आता विमा संरक्षण मिळणार नाही. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर आज आपण जे काय पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. पहिली गोष्ट, भरपाईची रक्कम फिक्स नाही, ती बदलते. दुसरी, पैसे थेट बँक खात्यात येतात, त्यामुळे पासबुक किंवा मेसेज तपासा. तिसरी, दोन हजार पंचवीस पासून नियम बदलणार आहेत हे ध्यानात ठेवा. आणि हो, जर तुम्ही पात्र आहात पण पैसे मिळाले नाहीत तर अजिबात थांबू नका. तुमच्या कृषी अधिकाऱ्याला किंवा विमा कंपनीच्या हेल्पलाईनला नक्की संपर्क साधा. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने फायदा व्हावा आणि आपलं कृषी क्षेत्र सुरक्षित राहावं ह्यासाठी या विमा योजनांमध्ये अजून नेमकी कोणते बदल करायला हवेत असं वाटतं? ह्यावर विचार करायला हरकत नाही.